नमस्कार मैत्रिणींनो, आगरी मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक नवीन रेसिपी करणार आहोत आणि ते म्हणजे सर्वश्रुत आणि सर्वांच्या आवडीचं असं बांगड्याचं कालवण. हे आपण आज आगरी पद्धतीने करणार आहोत आणि त्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला रेसिपी करत असतानाच सांगणार आहे. तर असे ताजे ताजे बांगडे मिळालेले आहेत, खूप असे शायनी आहेत आणि त्याला सिल्वर कलर आहे. दाबला असं तुम्हाला कळेल की खूप फ्रेश असे आहेत. तर इथे मी 3 बांगडे घेतले आहेत आणि त्यांचे एका बांगड्याचे 2 तुकडे करून घेतलेले आहेत. तर आता आपण वळूया आपल्या रेसिपीकडे. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे आणि पातेल्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. एक छोटा चमचा होईल इतकं तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. आलं लसणाची पेस्ट आपल्याला परतून घ्यायची आहे. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवलेला आहे. सोनेरी रंग येईपर्यंत आलं लसणाची पेस्ट परतायची आहे. जेव्हा तुम्हाला लसणाचा कलर चेंज झालेला दिसेल तेव्हा तुम्ही गॅस मंद आचेवर करायचा आहे, कारण जरी तुम्ही गॅस मंद आचेवर केलात तर त्याची फ्राय होण्याची प्रोसेस असते ती चालू राहते. तर लसणाचा कलर हा चेंज होत आलेला आहे. आता आपण त्यामध्ये मसाले घालून घेऊया. इथे मी 1 चमचा आगरी पद्धतीचा लाल तिखट घातलेला आहे. 3 बांगडे घेतलेले आहेत. अर्धा चमचा हळद. हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यातला जो सुगंध आहे तो बाहेर पडेपर्यंतच त्याला परतायचं आहे. जास्त वेळ परतायचं नाही, नाहीतर मसाले करपण्याची शक्यता असते. बांगडे जर असे उग्र असल्या कारणाने त्यामध्ये मी थोडंसं हिंग घालणार आहे. तर चवीपुरतं हिंग घालायचं आहे. मी इथे मला जास्त हिंग आवडतं म्हणून अर्धा चमचा हिंग घालत आहे. तुम्ही एक चिमूट घातली तरीसुद्धा चालेल. हिंग घालून झालेला, त्यामध्ये मी एक मिरची घालत आहे. एक मिरची तोडून घातलेली आहे, हे फक्त स्वादासाठी. आणि थोडासा कढीपत्ता घालत आहे. गॅस मंद आचेवरच आहे. हे सुद्धा थोडंसं आपल्याला ह्या तेलामध्ये परतायचं आहे. मसाले बिलकुल करपून द्यायचे नाहीत. तुम्हाला वाटत असेल जर ते करपत आहे तर त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे मसाले करपणार नाही.
मसाले मस्त परतून झालेले आहेत, कलर देखील खूप छान आलेला आहे. आता यामध्ये आपण गरम केलेलं पाणी घालूया. पाणी गरम केलेलंच घालायचं आहे. खूप छान असा सुवास आलेला आहे. आहा. आता त्यामध्ये आपण हे बांगड्याचे पीस घालूया. थोडंसं अजून पाणी घालून घेऊया. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. थोडंसं कोकमाचं आगळ, आणि कालवणावर झाकण देऊन त्याला 5 ते 7 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. 5 ते 7 मिनटं झालेली आहेत, तुम्ही बघू शकताय. आता आपण तुकड्या थोड्याशा पलटून घेऊया, कारण तुकड्या बुडेसपर्यंत पाणी घातलं नव्हतं. हलवारपणे पलटायच्या आहेत त्या. आता यामध्ये मी एका टोमॅटोची पेस्ट घालून घेते आणि 1 चमचा आगरी पद्धतीने केलेलं सुकं खोबऱ्याचं वाटण, म्हणजे खोबरं भाजून घेतलंय आणि त्याची मिक्सीला पेस्ट केलेली आहे. त्याच्यात दुसरं काहीही घातलेलं नाहीये. तर मी हे सुकं खोबरं घालून घेत आहे आणि एक टोमॅटोची पेस्ट, आणि ही पेस्ट घातल्याने रशाला जाडसरपणा खूप छान येतो. 1 चमचा गरम मसाला तो सुद्धा मिक्स करून घेऊया. खूप छान. आता एक छानशी उकळी काढूया, पुन्हा झाकण देऊया. 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत.
खूप छान असा कलर आलेला आहे आणि सुवास देखील खूप छान आलेला आहे. बांगड्यांच्या कालवणाचा जो वास असतो तो दरवळलेला आहे. असा रस्सा आहे, बांगड्यांचा रस्सा, तो भातासोबत खूप छान लागतो. तर आता आपण गॅस बंद करून घेऊया. मैत्रिणींनो, तुम्हाला जर रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा आणि माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद. खूप छान.